नमस्कार, मी अभिनेत्री अपुर्वा सोनार. सावित्री शक्तिपीठ ह्याची मी राज्याध्यक्ष म्हणून काम करते. आज आपणापुढे आली आहे ती खास एक विशेष व्हिडिओ घेऊन. ते म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे, अतिशय आनंदाची बातमी, ती म्हणजे आपले गुरुवर्य माननीय दशरथजी उर्फ अण्णासाहेब कुळधरण यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व तमाम सावित्रीच्या लेकीकडून मी त्यांना अगदी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि उर्वरित आयुष्य त्यांना अगदी निरोगी लागो आणि दीर्घायुष्य लागो हीच मी निर्भीड चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, मला एक सांगायला खूप आनंद होते. आपल्या संस्थेला आज 7 वर्ष झालेले आहे आणि या 7 वर्षात आपल्या दशरथ कुळधरण सरांच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण सावित्रीच्या लेकी अगदी महाराष्ट्रभर नव्हे, मी तर म्हणते महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपण त्यांच्या विचारांनी चालतो आणि त्यांनी एकमेव अशी व्यक्ती आहे की त्या सगळ्यांना त्यांनी धरून अगदी सावित्री ज्योतिरावांच्या विचारांनी चालायला अगदी त्यांनी भाग पाडले आणि खरोखर त्यांनी हे जे काम सुरू केलेले आहे त्यांना आमच्या सावित्रीच्या लेकींना अगदी न्याय दिला. घरोघरी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री यांचे कार्य ते अगदी जोमाने करतात. इतकेच नव्हे तर त्यांचं जे स्वप्न आहे की पुढे एक नवीन पिढी तयार करायची, तीही सावित्री ज्योतिबांच्या विचारांची, आणि त्यामध्ये अगदी तेही सक्सेस झाले आणि आमच्या सावित्रीच्या लेकी देखील त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हे काम करत आहे. हे तर झालं आता कामाचा आढावा. आपल्या संस्थेला 7 वर्ष झालेले आहे आणि 7 वर्षात आपल्या संस्थेला मोठमोठाले आपले 3 पुरस्कार मिळालेले आहे. अशी 3 मोठमोठाले पुरस्कार मिळणारी ही आपली एकमेव संस्था म्हणजे सावित्री शक्तिपीठ, जी आपल्या दशरथ कुळधरण सरांनी त्याची स्थापना केलेली आहे आणि त्या संस्थेमध्ये एकूण 25,000, मी तर म्हणते त्याहीपेक्षा जास्त महिला काम करतात आहे. तर मी तुम्हाला पहिले आपले पुरस्कार कुठले मिळाले ते सांगू इच्छिते. ते पुरस्कार म्हणजे सर्वप्रथम 11 एप्रिलला संभाजीनगर येथे माननीय मनोज घोडके यांच्या हस्ते आपल्या संस्थेला एक समता पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्यानंतर दुसरा पुरस्कार अमरावती जिल्ह्यातील मेळघाटाच्या पायथ्याशी असणारं परतवाडा येथे पंचशील बुद्ध विहार देवमाळी यांच्यातर्फे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा समता पुरस्कार मिळालेला आहे. आणि तिसरा पुरस्कार मिळालेला आहे आपल्याला यवतमाळ जिल्ह्यामध्ये, तो म्हणजे आधार फाउंडेशन आणि लॉयन्स क्लब यांच्यातर्फे आपल्याला सामाजिक पुरस्कार मिळालेला आहे.
मी आपणा मला अतिशय आनंद होतो, हे तीनही पुरस्कार आपल्या संस्थेला म्हणजे सावित्री शक्तिपीठाला मिळालेल्या ही आपणा सर्वांसाठी अतिशय गौरवाची गोष्ट आहे. अजून मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. आपल्या दशरथ कुळधरण सरांना आजवर 51 पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलं आणि यांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे 7 वर्ष झाले आपली संस्था चालू करायला किंवा संस्था स्थापन करायला, पण ते स्वतः पुढे न येता त्यांनी आम्हा सावित्रीच्या लेकींना पुढे केला. एवढे मोठमोठाले 3 पुरस्कार मिळाले, पण ते स्वतः तो पुरस्कार घ्यायला न जाता आमच्या सावित्रीच्या लेकींना त्यांनी पुढे केलं आणि तो पुरस्कार घ्यायला लावला, पण ते स्वतः तिथे असून सुद्धा त्यांनी घेतला नाही. मैत्रिणींनो, हे एखाद्या साधारण व्यक्तीचं व्यक्तिमत्व नसतं. तेच असं जो एखादा खूप मोठा व्यक्ती असतो त्याच्याच मनात ह्या गोष्टी असतात की आपल्यापेक्षा इतरांना पुढे नेण्याची त्यांच्या मनात ती एक जिद्द आहे आणि ते ते पूर्ण करतात आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या एकूण 450 लोकांना आपल्या एक वेगवेगळे पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे. त्या 450 लोकांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे आपल्या सावित्री शक्तिपीठाच्या व्यासपीठावर आणि त्यांचं कौतुक करून अगदी त्यांना मोठ्या थाटामाटात सन्मानित केले. याही व्यतिरिक्त 10 असे मोठमोठाले पुरस्कार आहे ते आपण अशा मोठमोठ्या व्यक्तींना देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. मैत्रिणींनो, 7 वर्षात ही इतकं मोठं कार्य त्यांनी अगदी यशस्वीपणे ते पार करत आहे आणि आपल्या सर्व सावित्रीच्या लेकींनासुद्धा ते एक एक नवीन नवीन गोष्टी शिकवायला भाग पाडत आहे. एवढंच नव्हे तर हे इतकं सगळं कार्य करता करता त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली आहे की हे आपण जे करतो त्यासाठी एक आपल्याला हक्काची जमीन हवी, म्हणून त्यांनी पुण्याजवळ उंदरी हडपसर येथे अर्धा एकर स्वखर्चाने ही जमीन विकत घेतली आणि ती पुढे आपल्या संस्थेच्या मालकी हक्काची एक जागा राहणार आहे आणि तिथे एक मोठमोठाले असे आपण उपक्रम राबवूया. म्हणजे प्रत्येक वेळेला आपण जे बाहेर जातो, वेगवेगळे ठिकाण घेतो, त्यापेक्षा त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि ही कल्पना ही त्यांच्या कार्यक्रम करता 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 त्यांच्या डोक्यात आली आणि पुण्यासारख्या ठिकाणी अर्धा एकर जागा घेणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. असे आमचे दशरथ कुळधरण सर, त्यांचं कौतुक करावं किती ते कमीच आहे, कारण त्यांनी आमच्या सावित्री शक्तिपीठाची ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याची स्थापना झालेली आहे आणि एकमेव ही व्यक्ती पुण्यात राहून त्या संपूर्ण सावित्री शक्तिपीठाच्या केंद्रावर ते लक्ष देऊन असतात. त्या वारंवार त्यांच्या अध्यक्ष सचिवांसोबत ते वारंवार संवाद साधतात, काय काय चालू आहे ते सांगतात आणि प्रत्येक सावित्रीच्या लेकींना एक मार्गदर्शन करून त्या नवीन उपक्रमाला ते कशी मदत करू शकतात हे त्यांचं नेहमी लक्ष असतं. आणि मैत्रिणींनो, ही गोष्ट सोपी नाही आहे की एवढ्या मोठ्या सावित्री शक्तिपीठामध्ये प्रत्येक सावित्रीच्या लेकीकडे लक्ष देऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, सतत त्या पुढे कसे जातील, त्यांना एक कसं स्वतंत्र व्यासपीठ, त्या स्वतः स्वकर्तृत्वाने कशा कामगिरी करतील हेच ध्यास त्यांना लागलेला असतो. आणि म्हणूनच मला नाही वाटत की ह्यापेक्षा एखादं म्हणजे प्रत्येक सावित्रीच्या लेकीला एक स्वतंत्र व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ही एकमेव संस्था आहे. आणि ह्याचमुळे आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आमच्या दशरथ कुळधरण सरांचं अगदी मनापासून खूप धन्यवाद मानते, कारण यासाठी कुठे बाहेर जायची गरज नाही. प्रत्येक सावित्रीची लेक तिच्यामध्ये जे कलागुण आहेत ते ती स्वतःच आपला मोबाईल ओपन करून ते सादर करू शकतं. आणि मैत्रिणींनो, केवळ ते सादर होत नाही तर एक आपलं सावित्री इंडिया न्यूज चॅनल आहे, त्यावर आपण तो व्हिडिओ अपलोड करतो आणि त्या निमित्ताने आपण अख्ख्या जगात, हो मी जगातच म्हणेल, कारण यूट्यूब हे कुण्या एकाच नाही तर ते जागतिक एक ॲप आहे आणि तिथे कुठेही आपला व्हिडिओ पडला म्हणजे कोण बघेल हे सांगता येत नाही, ते जगातील कुठलीही व्यक्ती कुठूनही बघू शकते. म्हणूनच हे आपलं सावित्री शक्तिपीठाचं व्यासपीठ हे अत्यंत मोलाचं आहे आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या या सावित्रीच्या लेकींना आमच्या मार्गदर्शक माननीय दशरथ कुळधरण सरांचा अगदी सहवास लाभला, त्यांचं आम्हाला वारंवार मार्गदर्शन मिळतं आणि आम्ही त्यांच्या संस्थेत अगदी थाटामाटात आम्ही प्रत्येक प्रोजेक्ट राबवतो आणि त्यांच्यासोबत आम्ही सतत हिरिरीने कार्य करतो. हेच आज माझं सांगणं आहे. आणि त्यांना जी नवीन पिढी, ज्योतिबा सावित्रींच्या विचारांची जी नवीन पिढी उभारायची आहे, उभी करायची आहे, ती त्यासाठी आम्ही त्यांना निश्चित हातभार लावतो, लावायचा प्रयत्न करून अजून त्यांच्या डोक्यात ज्या नवनवीन कल्पना आहे त्या आम्ही अगदी अंमलात आणण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा आज ज्या विषयासाठी मी हा व्हिडिओ केला त्यासाठी माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींकडून, माझ्या स्वतःकडून पुनश्च एकदा वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. सर, तुम्ही असेच तंदुरुस्त राहा, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करा आणि आम्ही तुम्हाला फॉलो करूच, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचं कार्य करूच, एवढं म्हणते. आणि मी सगळ्यांना आपल्या सावित्रीच्या लेकींकडून पुनश्च एकदा सर तुम्हाला वाढदिवसाचं अभिष्टचिंतन करते आणि थांबते. धन्यवाद.